भंडारा गोंदिया लोकसभा चुनावों के नतीजों पर भाजपा पर्यवेक्षक रणजीत पाटिल की मौजूदगी पर लोकसभा समीक्षा बैठक आयोजित की गई। बीजेपी को मिली हार के कारण साथ ही आने वाले विधानसभा चुनावों की पृष्ठभूमि के मद्देनजर 20 जून शाम को पूर्व मंत्री डॉक्टर रणजीत पाटिल की प्रेस कॉन्फ्रेंस आयोजित की गई। भंडारा के विश्राम गृह में इस प्रेस कॉन्फ्रेंस का आयोजन किया गया था, जिसमें मीडिया से बात करते पूर्व मंत्री रणजीत पाटिल ने बताया, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा कार्यकर्ताओं ने की गई मेहनत पर उनका धन्यवाद करना, मोदी जी के जीत पर अभिनंदन ठराव भी हर जिले में होना है। जमीन से जुड़े कार्यकर्ताओं से मिलकर बात कर आने वाले दिनों में पार्टी को मजबूत करने के लिए जो भी सुझाव होंगे उन पर पार्टी के सभी सदस्यों से बात हुई है।
आज मी इथे आलो होतो ते भारतीय जनता पार्टी लोकसभेच्या निवडणुकीनंतर परत एकदा या निवडणुकीच्या अनुषंगाने एक नेहमीचा आमचा हा काम करण्याचा भाग राहिलेला आहे की विजय हो का पराजय हो, तिथे जाऊन सर्वसामान्य कार्यकर्ते ज्यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन या निवडणुकीत काम केलं, जो बूथवरती काम करतो त्यापासून तर वरपर्यंत, मंडळापर्यंत आणि जिल्ह्यापर्यंत त्यांनी केलेल्या कामाच्यासाठी त्यांच्याशी हितगुज करून त्यांचे धन्यवाद मानणं, तसंच आदरणीय मोदी साहेबांचा अभिनंदनाचा ठरावसुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये पक्षस्तरावरती होणार आहे, तो झाला आज इकडे. आणि त्यासोबतच इथल्या स्थानिक जी काही कार्यकर्ते मंडळी आहे, जे निवडणुकीच्या प्रक्रियातले महत्त्वाचे भाग होते, त्या सगळ्यांशी हितगुज करून त्यांच्याकडनं सूचना घेण्याच्यासाठी की आगामी काळामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने आणि भक्कमपणे काम करण्याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या निवडणुकांच्या मध्ये आपल्या पक्षाचा परफॉर्मन्स यापेक्षा अजून चांगला करण्याच्यासाठी ज्या सूचना असतील त्या घेण्यात आलेल्या आहेत.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कशा पद्धतीची तयारी राहील आणि आपण इथे भंडारा गोंदियाला किती वेळ देणार कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना, काय समोरचं प्लॅनिंग?
विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आता प्रदेश स्तरावरती कार्यक्रम तयार होईल. आमचे शीर्षस्थ नेते त्याबद्दलचं जसं आम्हाला नियोजन करून देतील त्या पद्धतीने आम्ही विधानसभेला निवडणुकीला समोरा जाताना प्रत्येकाला जी जबाबदारी मिळेल ते तेवढं तेवढं काम त्यांना करावं लागेल.
सर, राज्यामध्ये युतीमध्ये असलेले आणि इथले अपक्ष आमदार नरेंद्र भोंडेकरांनी निवडणुकीनंतर एक प्रेस घेतली होती, त्यामध्ये त्यांनी भाजपावर खापर फोडलेलं होतं. भाजपाने कुठल्याही पद्धतीने त्यांना या निवडणुकीमध्ये सामावून घेतलं नाही, त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आली नाही आणि सोबतच इथल्या पालकमंत्री हे निष्क्रिय असल्याचा ठपका ठेवण्यात आला होता आणि इथले जे उमेदवार पराभूत झाले याला भाजप जबाबदार असल्याचा त्यांचा एक आरोप होता. काय सांगा?
आपण जे सांगताय त्याची माहिती माझ्याकडे नाही आहे, पण जर असा कोणी आमदाराचं वक्तव्य असेल.